नमस्कार शेळीपालक मित्रांनो, सोजत जातीचे 100 नग अंडुल व खस्सी नग आपल्या फार्मवरती उपलब्ध आहेत. कुणाला लागल्यास लवकरात लवकर संपर्क करावा. ज्यांना बुकिंग करायचे असेल तेही बुकिंग करू शकतात मित्रांनो. स्क्रीनवरती आपला नंबर दिलेला आहे, तर त्यानुसार आपण माहितीसाठी कॉल करू शकतात. आपल्या फार्मला जरी भेट दिली तरीही चालेल मित्रांनो. आपला फार्मचा पत्ता आहे LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. सर्व माहितीसाठी आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा व गुगल लोकेशन लागल्यास व्हॉट्सॲपला हाय पाठवा मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे बोकड आहेत. ईदचे बोकड ज्यांना लागणार असतील तेही उपलब्ध आहेत मित्रांनो. आपल्या फार्मवरती सर्व प्रकारचे शेळ्या व बोकड उपलब्ध असतात. छोटे व मोठे बोकड दोघी टाईपमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. ज्यांना छोटे लागणार असतील ईदसाठी ते छोटे टाईपमध्ये पण उपलब्ध आहेत. ज्यांना मोठे लागणार असतील तर मोठे पण उपलब्ध आहेत. ज्यांना पाळण्यासाठी 15 किलो 20 किलो बोकड लागणार असतील तेही आपल्या फार्मवरती उपलब्ध आहेत मित्रांनो. सर्व माहितीसाठी आपण दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपला चॅनल LAXMAN GOAT and agro फार्मला subscribe करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन कंटेंटसाठी आपल्या चॅनल LAXMAN GOAT FARMला subscribe करा.